तयार व्हा मित्रांनो, एका स्वप्नरूपी सफरीचा आनंद घ्यायला, पावसाळ्याचा आनंद लुटायला आणि निसर्गाचं एक वेगळं रूप पाहायला. तयार व्हा हिरवागार निसर्ग पाहायला, फेसाळलेलं धबधब्याचं पाणी तोंडावर अलगद स्पर्श करायला आणि नैसर्गिक जागेला भेट द्यायला. राजधानी साताऱ्यातील अजून एक ठिकाण एक्सप्लोर करायला आपण चाललोय. भिजलेले रस्ते, गवत, लाल माती अनुभवायला चला. चला तर मग. नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. घाटाच्या सुरुवातीलाच आपल्याला हा बोर्ड लागेल आणि निघूया कासच्या दिशेने.
नमस्कार मित्रांनो, आणि आज आपण चाललो घाटामध्ये. सातारमध्ये आलो की आपण यवतेश्वर घाटात नेहमी थांबतो. अं, मी इथं थांबलेलो आहे आता. हा मस्तपैकी डोंगर आहे आणि आज आपण चाललोय कास घाटामध्ये. अं, आपण बघूया, एक वॉटरफॉल करण्याचा प्रयत्न करू. आणि सध्या तर खूप छान वातावरण झालंय. इकडं मस्त धुकं आणि पाऊस दिसतोय. त्या साईडला सातारा सिटीचा मस्त व्ह्यू दिसतोय. खूप छान व्ह्यू आहे हा. आणि राजधानी सातारा अतिशय सुंदर दिसते आणि हा अजिंक्यतारा, त्याला चार चांद लावतोय. पावसाळ्यामध्ये इथे येणं म्हणजे खूप मस्त वातावरण होतं. आणि आज सोबत आहेत दादा. दादा लो
घाटातून खाली बघताना हिरवीगार गर्द झाडी, काळे ढग आणि ही माकडे पाहायला मिळाली. इथून पुढे जात असताना जो निसर्ग दिसतो त्याचं वर्णन शब्दात करणं कठीणच मित्रांनो. एका बाजूला उरमोडी धरण तर दुसऱ्या बाजूला कण्हेर धरण, याचे नजारे मन तृप्त करून टाकतात. गवताची हिरवीगार चादर, नुकतीच उमलायला लागलेली फुले लक्ष वेधून घेतात. आणि साताऱ्यातून सोळा किलोमीटरचा प्रवास करून आपण इथे पोहोचतो. धबधब्याच्या ठिकाणी झालेल्या बऱ्याच घटना आपण ऐकल्या आणि पाहिल्या असतील. कोणत्याही ठिकाणाची पूर्ण माहिती असल्याशिवाय त्या ठिकाणाला भेट देऊ नका ही विनंती.
तर मित्रांनो, आता इथं आपण Ekiv धबधब्याला चाललोय. जाता जाता एकदम मस्त वातावरण लागलंय. हे होतं जंगल आणि हे आहे कासचं जंगल. आणि इथं माझं प्री वेडिंग शूट पण झालं होतं. आणि <laughs> इथून छान असं आता कण्हेर धरणाचा इथं डॅम दिसणार आहे आपल्याला. कण्हेर धरणाचा व्ह्यू दिसतोय. हे छान असं झाडी आहे इथं, मस्त झाडी आहे. आणि इथून आपण पुढे चाललोय. पावसाळ्यातलं वातावरण मित्रांनो असंच असतं इथलं. साताऱ्यामध्ये तुम्ही पाऊल ठेवला की पाऊस हा खूप छान असतो आणि वातावरण पण छान असतं. तर आता आपल्याला दिसणार आहे तो म्हणजे कण्हेर डॅमचा एरिया. मस्त असं झाड आहे तिथं. कधी इथं आला तर फोटो काढण्याचा मोह तुम्हाला पण होईल. आणि हा आहे कण्हेर डॅम. आता सध्या पाणी कमी आहे. आणि मित्रांनो, आपण चाललोय Ekiv धबधब्याकडे आणि इथं हा बोर्ड लागलाय, Ekiv ग्रामपंचायत एकीवचा बोर्ड लागलाय. हा छोटा रस्ता लागेल, इथून आपल्याला खाली जायचं आहे. आणि आपण आता चाललोय धबध धबधब्याकडे. आपल्याला माहीत नाही आहे ह्या वॉटरफॉलला किती पाणी आहे, तर आपण बघूया कुठं जाऊन. धबधब्याकडे चाललोय आणि मस्त वातावरण झालंय आणि इथं छानसं धुकं दिसतंय आपल्याला. रस्ता पण खूप छान आहे आणि गर्दी नाही आहे आत्ता बिलकुल. माहीत नाही आहे की धबधब्याला काय गर्दी आहे. अं, छोट्या गाड्या येत आहेत, पण समोर बघा एकदम कडा लागलेल्या आहेत आपल्याला, मस्त धुकं लागलंय आणि लाल कलरची माती जी कोकणामध्ये मिळते ती माती आहे. अं, थोडंफार पाऊस पडल्यामुळं डबकी साठलेत, पाणी साठले, रस्ता ओला दिसणार आहे आणि चारही बाजूला आहे ते जंगल. आणि आम्ही खूप छान एन्जॉय करतोय. अं, बघूया आता धबधब्याचं कसं रूप आपल्याला पाहायला मिळणार आहे. शक्यतो पाणी असावं असा माझा अंदाज. तर अं, गावाकडचा हा छान रस्ता आपल्याला दिसतोय आणि जांभळाची झाडं आणि बाकीची झाडं ही ह्याला चार चांद लावतात. वळणावळणाचा रस्ता आणि ही झाडी एक नंबर दिसते. आणि आता आपण चाललोय, थोडासा खड्ड्याचा रस्ता आहे आणि मला धुकं दिसतंय, तर अं, धुक्यामधून मस्त धबधबा दिसणार आहे अशी चिन्ह आहेत. तर अं, चिन्ह बरोबर आहेत का नाही ते तिथं गेल्यावर कळेल. पण सध्या वातावरण बघा तुम्ही मित्रांनो, वातावरण खूप छान झालेलं आहे आणि हे वातावरण सातारमध्ये नेहमी असतं. तुम्ही कुठल्याही घाटात जावा, कुठल्याही डोंगरावर जावा, हा वळणावळणाचा रस्ता, हे वातावरण, ही झाडी ही आपल्याला मिळणारच आहे. Ekiv गावाच्या कमानीमध्ये आता ही शाळा आहे इथं, ही Ekiv शाळा आहे. इथून पुढे जायचं आपल्याला आणि समोर दिसतोय तो धबधबा. धबधब्याची चाहूल लागली मित्रांनो आणि पाणी खूप दिसतंय. तर आता बघूया जवळ जाऊन. गावाची चाहूल लागली आहे आणि गावाची जिकडं जास्त पाऊस पडतो ना मित्रांनो, तिथं आपल्याला ज- घरांना मिळतात जास्त करून असतात ती कौलारू घरं आणि घरांना कौलं लागलेली आपल्याला दिसतात. खूप छान असं गाव आहे इथं आणि गावाकडची माणसं ही खूप साधी असतात. त्याचा आपल्याला बऱ्याच वेळेला प्रत्यय आलेला आहे. आणि हे छानसं मंदिर या गावामध्ये वसलेलं आहे. आणि हे बघा, हे गाव आहे, इथून आपण पुढे चाललेलो आहे. खूप छान असं गाव आहे. प्रत्येक घराला मला कौलं दिसतात. थोडासा पत्रा दिसेल, पण तो आत्ता सध्याच्या आधुनिक काळामध्ये आपण ग्राह्य धरतो, पण जुन्या वातावरणामध्ये हे बघा, हे आपल्याला असे प्राणी दिसणारच आहेत. आणि धबधब्याची चाहूल आता वाढलेली आहे, साईडला धुकं आहे आणि जवळ आलेलो आहे कारण गाड्या दिसायला लागल्यात. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल मी आता जर्किन घातलंय, टोपी घातली, कारण की खाली पाऊस मस्तपैकी पडायला लागलाय. सगळ्यांनी जर्किन घातलंय. मागं धबधबा दिसतोय, कसं वाटतंय? कारण की आपण लांबून येत होतो, माहित नव्हतं की पाऊस पडतोय की नाही पडतोय, किती पाणी असेल. आणि आता पाणी दिसतंय. हे खालचं वातावरण तुम्ही बघितलं, आता मागं बघा माझ्या काय आहे. हा दिसतोय तो म्हणजे धबधबा. आणि आता त्या धबधब्याच्या खाली जाऊन आपण बघणार आहोत. इथं गाड्या लागलेल्या आहेत. हे हॉटेल आहे, या हॉटेलपासून पुढं आपल्याला गाड्या लागणार आहेत. इथं मस्त झाडी आहे आणि समोर दिसतोय धबधबा. धबधब्याची आम्हाला वेध लागली होती की पाणी असेल की नाही असेल, तर पाणी आहे. चला आपण जाऊन बघूया. मित्रांनो बघा, फेसाळलेला धबधबा एवढा छान दिसतोय आणि ही आहे सातारची खासियत. छान अशा डोंगरामधून, झाडीमधून हा वरून पडणारा धबधबा आणि याचं पाणी ह्या पुलाखालून वाहतंय. पुलाच्या दुसऱ्या साईडला तुम्ही बघू शकता, या साईडने ते पाणी खाली चाललंय आणि इथून ते पाणी खाली चाललेलं आहे. आणि हे पण बघण्यासारखं आहे. आणि हे पाणी खाली अजून एका धबधब्यात रूपांतर होतं आणि खाली जातं. छानसा रस्ता आहे आणि हे बघा, आपल्याला ह्या रस्त्यातून पुढे जायचं. जाताना एकदम काळजी घ्या, घसरटा रस्ता आहे, झाडीतून जायचं आपल्याला. आणि हा बघा, हे आहेत निसर्गाचं सुंदर दृश्य. छानशा धबधब्याकडे आपण चाललोय. हे असे बारीक बारीक इथं रस्ते आहेत, तिथून आपल्याला वर जायचं. एक टाईपचा ट्रेकच आपल्याला करायचं मित्रांनो. थोडीशी गर्दी आपल्याला लागलेली आहे. इथून आपल्याला वाट काढत जायचं. समोर दिसतोय तो धबधबा आणि यातून वरून येणारे पर्यटक त्यांची आपण वाट पाहतोय आणि इथून आपण पुढे जातो. खूप छानसं फेसाळलेलं पाणी आपल्याला खाली पडताना दिसतंय.
मित्रांनो, आता बऱ्यापैकी गर्दी लागलेली आहे, आपल्याला इथून वाट करायची आहे. पण या साईडला बघा मस्तपैकी हे पाणी जाते खाली. या साईडला आपल्याला वेट करावं लागेल थोडा, थोडी गर्दी आहे. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया. वर चाललोय, हे बघा इथं खड्डा आहे, या साईडने पाणी पडतंय, थोडी काळजी घ्या आणि मग वर जावा. आणि हा आहे Ekiv धबधबा. खूप छान वातावरण आहे इथं. आता फेसाळलेलं पाणी आता मोबाईलवर येतं, मस्त वातावरण. तर मित्रांनो, मागं दिसतोय Ekiv धबधबा. खूप छान असा धबधबा, फेसाळलेलं पाणी आणि आपण याचा एन्जॉय करा. खूप छान, मी तर एन्जॉय करतो, तुम्ही पण एन्जॉय करा. साईडला बघताय इथं खाली पाणी आहे, इथून खाली पाणी जात आहे छानपैकी. इथं बसलोय, हा खूप छान धबधबा आहे. सातारमध्ये आला तर हा धबधबा पाहणं मस्त आहे. आणि ही सातारची संस्कृती आपण आता पाहतोय की इथं जो निसर्ग आहे तो आपल्याला एन्जॉय करण्यासारखा निसर्ग आहे आणि ह्या निसर्गामध्ये तुम्ही नक्की याल याची मला खात्री आहे. याचा तुम्ही आता आनंद. Ekiv धबधब्याला आलोय आणि हा बघा, हा फील आहे, हा खरंच फील आहे. हा बघा, खूप छान असं वातावरण आहे, मस्त लोक एन्जॉय करतात कारण की आता वातावरणच तसं झालंय, मस्त पाऊस पडतोय. आणि हे बघा, हा धबधब्याचं हे रूप आहे, हे थोड्या दिवसांनी पावसाळ्यात भयानक होणार आहे. त्याच्या आधी आपण आलेलो आहे, त्याच्या आधी हे फेसाळलेलं पाणी आपल्या तोंडावर आणि कॅमेरावर पडतंय.
या धबधब्याच्या खाली उभे राहून जगातला सगळ्यात भारी शॉवर असल्याचा फील येतो. पाण्याचा आवाज, वरून पडणारा पाऊस, गर्द धुकं आणि अजून काय हवंय मित्रांनो.
निसर्गाची ही सफर खूप छान व रिस्क न घेता मस्त झाली. गावातील लोकांचे पावसाळ्यात वेगवेगळे व्यवसाय इथे असतात.
समोर दिसतो धबधबा, तिथून आता आपण आलो होतो. मस्तपैकी आता म्हणलं एक मक्याचं कणीस खावं आणि हे आता जाणार आहे मस्तपैकी भाजायला. आणि गावाकडे हे बघा तीन दगड मांडलेत, छानपैकी आता कणीस जाणार आहे. आणि लाकडं सुद्धा बघा, म्हणजे ही गावाकडची पद्धत आहे कणीस भाजायची. तुम्ही मुंबई पुण्यामध्ये जर बघत असाल तर हे कणीस कोळशावर भाजलं जातं. हे आता आपण नॅचरल लाकडावर भाजले भाजलेलं कणीस खाणार आहे. भाजण्याची पद्धत खूप छान आहे. मस्त गरम गरम मक्याचं कणीस खातो. गावाकडचा Ekiv धबधबा आणि छान असा मसाला आणि गावाकडच्या ह्याच्यावर भाज चुलीवरती भाजलेलं हे कणीस खातो. वा, क्या बात आहे मित्रांनो. ह्या वातावरणामध्ये येऊन कणीस खाण्याची एक वेगळीच मजा आहे.
घाटातून खाली दिसते ते कण्हेर धरण. नुकताच पाऊस सुरू झाल्याने धरणात पाणी कमी होते, पण थोड्याच दिवसात हा परिसर जलमय झालेला आपल्याला दिसेल व अनेक वॉटरफॉल आपल्याला पाहायला देखील मिळतील. आत्ता फिरून फिरून भूक लागली होती, पण खायचं टार्गेट मात्र फिक्स होतं, म्हणून गाडी वळवली डायरेक्ट साताऱ्याच्या दिशेने. आणि राजवाड्यावर सुपनेकरची गाडी काही आली नव्हती, पण त्यांचं एक हॉटेल देखील जवळच आहे, तिकडे निघालो. तिथे पोहोचलो, चार पाच पायऱ्या खाली उतरून निघालो. भूक लागली होती आणि पटकन कुपन घेतलं आणि तीन पदार्थ ऑर्डर केले. इथे ओपन किचन असून गरमागरम सगळेच पदार्थ मिळतात, तेही अगदी युनिक. ज्यांना हे ठिकाण माहीत आहे त्यांना हे पाहून तोंडाला आत्ताच पाणी सुटलं असेल याची मला खात्री आहे.
तर मित्रांनो, आपण आलोय साताऱ्यातलं फेमस ठिकाण, ज्याचं नाव तुम्हाला परिचित असेलच आणि ह्या ठिकाणाची ओळख करून द्यायची गरज नाहीये. पुढे जे ठेवलेले आयटम आहेत त्याच्यावरून तुम्ही ओळखलंच असेल. मी आलोय सुपनेकरला आणि सातारचा इतिहास जपणारे हे एक ठिकाण. आणि लहानपणापासूनची आठवण मला आठवतंय, मी आम्ही शाळेत असताना घरी जाताना पप्पांच्या मागे लागायचो की आपल्याला राजवाड्यावर जायचंय तर कुठं जायचंय, तर सुपनेकरला जायचं. तर आता सुपनेकरचं इथे एक खूप छान हॉटेल आहे राजवाड्याच्या शेजारी, इथं आपण आलेलो आहे. आणि हे आयटम हे एक एक इतिहास म्हणजे खाद्य संस्कृती जपणारे हे ठिकाण आणि हे आयटम. आता आयटम कुठले आहेत मी सांगतो. तर सुरुवात आहे तो म्हणजे ह्यांचा फेमस शाबू वडा, शाबू वडा आहे. त्याच्यानंतर आहे बटाटे वडा, जो सगळ्यात जास्त इथं चालतो तो म्हणजे बटाटे वडा. आणि इथे यायचं असेल तर बटाटे वडा, ह्यांचा जो बटाटे वडा आहे हा बटाटे वडा खूप छान असतो.
आणि पॅटीस.
एक क्रिस्पी कोटिंग असतं या बटाटे वडाला आणि हा तोडल्यानंतर आतमध्ये असतो तो म्हणजे बटाटा आणि ह्या बटाट्याची भाजी आणि ही चटणी, ही चटणी ही खूप छान असते सगळ्या पदार्थांमध्ये. ही तर चटणी खूप फेमस आहे, म्हणजे ही चटणी तुम्हाला कुठेच मिळणार नाही आहे. पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी किंवा कुठल्याही ठिकाणी जावं तुम्हाला, त्या ही चटणीचा जो इतिहास आहे तो फक्त सुपनेकरचाच आहे. खूप छान असा हा बटाटे वडा, वरचं क्रिस्पी कोटिंग, आतली जी भाजी आहे आणि चटणीसोबत तो खूपच छान लागतो. आता आपण दुसरा आयटम ट्राय करूया, तो म्हणजे पॅटीस. त्यांचं पॅटीसचं एक वैशिष्ट्य आहे, हे पॅटीस तुम्हाला कुठेच मिळणार नाही, कारण की या पॅटीसमध्ये असतं ते म्हणजे खोबरं आणि खोबऱ्याचं पीस. तर हा सुद्धा त्याच पारंपरिक चटणीसोबत येतो. आपण एकदाच खाऊन बघूया. क्रिस्पी कोटिंग आहे आणि आतमधून मस्तपैकी खोबऱ्याची पीस आणि चटणी दिसते आपल्याला. खूप युनिक अशी टेस्ट आहे. ही टेस्ट मी तरी कधी खाल्लेली नाही आहे. अजून खाऊशी वाटते मला, एवढी छान टेस्ट आहे याची. आणि आता उपवासवाल्यांसाठी, ॲक्च्युली उपवासवाल्यांसाठी नाही, जरी उपवास नसेल तरीसुद्धा लोक इथे ट्राय करतात, कारण की इथला साबुदाणा वडा खूप छान असतो. पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा आपण जाऊन साबुदाणा वडा खातो, पण असा साबुदाणा वडा आपल्याला कुठेही मिळणार नाही, याची मी खात्री देतो. हम्म. कोणताही आयटम घ्या, कंटिन्यू काउंटर चालू असतो आणि कंटिन्यू नवीन नवीन गरम पदार्थ बनवले जातात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तर कराच आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. राम राम.